जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रियेमध्ये नव्याने नियुक्त शिक्षकांची नोंद कशी करावी याविषयी या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आपण नवीन असाल तर माझा चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जिल्हा परिषद पुणे शिक्षण विभाग बदली पोर्टलसाठी माहिती फॉर्म भरताना नवनियुक्त शिक्षकांसाठी महत्त्वाच्या सूचना. फॉर्ममधील सर्व माहिती इंग्रजीमध्ये नोंद करणे म्हणजे जिल्हांतर्गत बदली दोन हजार पंचवीस या प्रक्रियेमध्ये जे नवनियुक्त शिक्षक आहेत त्या शिक्षकांनी खालीलप्रमाणे आपला आपल्या बद बदली पोर्टलवर खालीलप्रमाणे आपल्या नावाची नोंद तयार करून आपली स्वतःची प्रोफाईल तयार करायची आहे. सुरुवातीला आपल्या नावासमोर मिस्टर, मिसेस, श्रीमती, कुमारी, श्री यापैकी जे योग्य असेल ते लिहायचे आहे. फर्स्ट नेममध्ये प्रथम मराठीत लिहावे व त्यापुढे इंग्रजीत लिहावे. मिडल नेम प्रथम मराठीत लिहावे व त्यापुढील इंग्रजीत लिहावे. लास्ट नेम प्रथम मराठीत लिहावे व त्यापुढे इंग्रजीत लिहावे. म्हणजे आपल्या नावासमोर जे मिस्टर, मिसेस, श्रीमती, कुमारी जे असेल ते लिहिल्यानंतर आपलं स्वतःचं नाव, वडिलाचं नाव, आडनाव हे सर्व मराठीत आणि त्यापुढे इंग्रजीत लिहायचे आहे. त्यानंतर डेट ऑफ बर्थ, जन्मदिनांक लिहिताना प्रथम अंकी व नंतर अक्षरे लिहावी. जेंडर मेल, फिमेल, टी यापैकी योग्य ते लिहावे. Marital marital status abandon, divorce, married, unmarried, widow यापैकी योग्य ते लिहावे. मोबाईल नंबर, बदली फॉर्म भरताना ओ टी पी तसेच बदली पोर्टलवरून इतर मेसेज प्राप्त होतील असा चालू असलेला स्वतःचा मोबाईल नंबर लिहावा. शक्यतोवर आपण ऑफिशियल जो आपला मोबाईल नंबर दिला असेल तोच मोबाईल नंबर बदली पोर्टलवर टाकावा, म्हणजे आपल्याला कोणत्याही प्रकारचा बदली संदर्भातील एस एम एस किंवा ओ टी पी त्या मोबाईलवर आपल्याला प्राप्त होणार आहे. ईमेल ईमेल अचूक लिहावा. ईमेल चुकीची नोंद झाल्यास बदल करता येणार नाही. तसेच बदली पोर्टलकडून पाठवलेला ओ टी पी किंवा बदली अर्ज किंवा बदली आदेश प्राप्त होणार नाहीत याची नोंद घ्यावी. ज्याप्रमाणे आपला मोबाईल नंबर अत्यावश्यक आहे त्याचप्रमाणे आपला ईमेल देखील खूप महत्त्वाचा आहे. ईमेलची नोंद अचूक करावी. तुम्हाला बदली संदर्भातील ओ टी पी किंवा काही मेसेज किंवा बदलीचा आदेश हे तुमच्या ईमेलवर प्राप्त होणार आहे, त्यामुळे ईमेल अचूक अचूक नोंद करावी. शालार्थ I D, तेरा अंकी शालार्थ I D अचूक लिहावा. पॅन नंबर, दहा अंकी पॅन कार्ड नंबर अचूक लिहावा. आधार कार्ड नंबर, बारा अंकी आधार कार्ड नंबर अचूक लिहावा. Caste category, कास्ट कॅटेगरीमध्ये Nomadic Tribe B Schedule Caste, Nomadic Tribe C Schedule Tribal, Nomadic Tribal D Schedule Caste convert to Buddhism, Open, Special Backward Class, Other Backward Class, विमुक्त जाती, Social and Educational Backward Category, Economical Weaker Section. या कॅटेगरीमध्ये आपण ज्या कॅटेगरीने बसत असू त्या कॅटेगरीचं इथं सिलेक्ट करायचं आहे. अपॉइंटमेंट कॅटेगरी, त्यानंतर तुमची नियुक्ती ही कोणत्या कॅटेगरीमध्ये झालेली आहे. वरीलप्रमाणेच कॅटेगरी आहेत. Nomadic Tribe B Schedule Caste, Nomadic Tribe C Schedule Tribal, Nomadic Tribe D Schedule Caste convert to Buddhism, Open, Special Backward Class, Other Backward Class, विमुक्त जाती A, Social and Educational Backward Category, Economical Weaker Section. त्यानंतर date of appointment in Z P, सेवा पुस्तकानुसार प्रथम नियुक्तीचा रुजू दिनांक लिहावा. Current district joining date, Pune जिल्हा परिषद पुणेमध्ये रुजू झाल्याचा दिनांक लिहावा. म्हणजे आपण ज्या जिल्हा परिषदमध्ये ज्या दिनांकाला रुजू झालो ती प्रथम नेमणूक आपल्याला इथे लिहायची आहे. करंट एरिया जॉईनिंग डेट, सध्याच्या क्षेत्रात तुम्ही सर्वसाधारण क्षेत्रामध्ये आहे की अवघड क्षेत्रामध्ये आहे, कधीपासून आहात तो दिनांक लिहावा. संदर्भासाठी दिनांक अठरा चार दोन हजार बावीस रोजी प्रसिद्ध केलेले सर्वसाधारण अवघड क्षेत्र यादी पाहावी. आता प्रत्येक जिल्हा परिषद आपापल्या जिल्ह्यामध्ये सर्वसाधारण क्षेत्र आणि अवघड क्षेत्र याची यादी बदली प्रक्रिया सुरू झाल्यानंतर विशिष्ट तारखेमध्ये जाहीर करणार आहेत. तो संदर्भ इथं आपल्याला लिहावा लागेल. करंट स्कूल जॉईनिंग डेट, सध्या शाळेतील रुजू दिनांक लिहावा. UDISE code of current school, तुम्ही ज्या शाळेमध्ये आहात त्या शाळेचा युडायस कोड अचूक नोंदवावा. करंट टीचर टाईप, तुमची नोंद graduate teacher, under graduate teacher किंवा हेडमास्टर यापैकी योग्य जे असेल ते लिहावे. Current teacher sub type, under graduate असल्यास एन ए, ग्रॅज्युएट असल्यास language, mathematics, science, social science यापैकी ते लिहावे. Teaching medium Marathi or Urdu यापैकी योग्य ते लिहावे. Last transfer type, inter district आंतरजिल्हा बदली, इंट्रा डिस्ट्रिक्ट जिल्हा अंतर्गत बदली एन ए लागू नाही. सर्व शिक्षण सेवकांनी एन ए असे लिहावे. Last transfer category, cadre one, cadre two, entitled, eligible, N O C, N A. सर्व शिक्षण सेवकांनी एन ए लिहावे. लास्ट ट्रान्सफर डेट, कोणत्याही कारणामुळे नवनियुक्त शिक्षकांची बदली झाली असल्यास बदलीचा दिनांक लिहावा. जिल्हा बदली कक्ष, जिल्हा परिषद पुणे. त्यानंतर प्रत्येकाचा वरील प्रकारचा जो फॉर्म आहे तो इथं दिलेला आहे. तो फॉर्म आपण भरून आपली माहिती ही आपल्याला ऑनलाईन करायची आहे. Solution first name, middle name, last name, date of birth, gender, marital status, mobile number, email, Shalarth I D, PAN number, Aadhaar number, त्यानंतर caste category, appointment category, date of appointment in Z P, current district joining date, current area joining date, current school joining date, UDISE code of current school, current teacher type, current teacher subtype, teaching medium, last transfer type, last transfer category, last transfer date अशा प्रकारची सर्व माहिती यांनी तपासून लिहून शिक्षण सेवकाची स्वाक्षरी घ्यायची आहे आणि त्यावर मुख्याध्यापकांना आपली स्वाक्षरी करायची आहे. त्यानंतर ही माहिती अचूक बदली पोर्टलला नोंद करावयाची आहे. धन्यवाद.